उपस्थित असलेले आपले लोकप्रिय नेते सन्माननीय प्रकाश पाटील साहेब, माजी सभापती बांधकाम जिल्हा परिषद वैशालीताई चंदे, विष्णू चंदे, आपले मानवती ठाकरे, सचिन कोलगिंडे, सर्वच या ठिकाणी ग्रामपंचायतचे सदस्य, आज हा जो रस्ता आहे हा होणं खूप गरजेचं होतं. पन्नास चौपन्नच्या माध्यमातून याला आम्हाला वाटतं एक कोटी रुपये या ठिकाणी मंजूर झालेले आहे. हा जो रस्ता आहे नेहमी चर्चेत राहिलेला रस्ता भोकरी ते डोळा, कारण या रस्त्यावर आपण अनेक वेळा डांबरी रस्ता हा बनवला, पण एक दोन पावसाच्या नंतर ते रस्ते राहतच नाही. त्याच्यामुळे हा रस्ता आपण कॉन्क्रीटीकरण करण्याचा यांना सुचवला आणि त्या ठिकाणी हा रस्ता हा कॉन्क्रीट होणार आहे. आणि जो उर्वरित रस्ता आहे हा एक जेवढा एक कोटी रुपयात होईल तेवढा, त्याच्या पुढे नंतर आपण पुन्हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये हा पुढचा रस्ता जो आहे डोळा ते भोकरी कुंभारशिव त्या ठिकाणी मंजुरी त्याला आलेली आहे. हे झाल्याच्या नंतर त्याही रस्त्याला आपण कामाला सुरुवात करू. राहील पुढचा रस्ता कुंभारशिव ते मला वाटतं करंजोटी, त्या रस्त्याचं पण काम चालू आहे. जे आपले जे हे रस्ते आहेत जोडणारे रस्ते मेन हायवेला ते बऱ्यापैकी या ठिकाणी होत आहेत. काही एम एम आर डीच्या माध्यमातून, काही मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, पंतप्रधान ग्राम सडक योजना असेल, या विविध माध्यमातून आपले जे रस्ते जोडणारे रस्ते आहेत ते बऱ्यापैकी होत आहेत. आता मला वाटते डोळा ते याचा कळंबोली हा यालाही आपण एक कोटी रुपये मंजूर केलेला आहे, तोही कॉन्क्रीट रस्ता त्या ठिकाणी होईल. असे बरेचसे रस्ते आहेत की आपण आता बऱ्यापैकी कॉन्क्रीटचे रस्ते आपण सध्या घेत आहोत. कारण डांबरी रस्ते आपण कितीही बनवा, एक पावसाळा कसा तरी काढतो, पुढच्या पावसाळ्यामध्ये तो होता तसाच राहतो. त्याच्यामुळं जास्तीत जास्त भर आपण कॉन्क्रीटच्या रस्त्यावर या ठिकाणी दिलेला आहे. हा रस्ता म्हणजे खूप गरजेचा होता आणि तो आपण या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं. त्या भूमिपूजन केल्याच्या नंतर आपण तो रस्ता सुस्थित करून घ्याल असे मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय जय.
सोहळा संपन्न झालेला आहे.
सर्व मान्यवरांना डोळे सगळ्यांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंडित पाटील यांचे सुपुत्र यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती होते आपण पुढे यायचं आहे आणि पंचवीस पंचवीस ग्रुपच्या माध्यमातून डोळे गावाच्या माध्यमातून आपण मार्गदर्शक यांच्या सोबतीला एक फोटो सेशन झाला पाहिजे. सन्माननीय आमदार साहेब आणि सर्व मंडळी आणि पूर्ण बोकरी ग्रामपंचायत. पंडित पाटील यांचे सुपुत्र यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती होते आपण पुढे यायचं आहे आणि पंचवीस पंचवीस ग्रुपच्या माध्यमातून डोळे गावाच्या माध्यमातून आपण त्याचप्रमाणे मुशीर नाचन माजी सभापती पंचायत समिती भिवंडी. क्या बात है. आणि डोळे गावाच्या वतीने ही मानव.